नवीन वर्ष चालू होतं आहे, त्याच्या अगोदर थर्टी फर्स्ट असतो आणि त्याच्या पार्टीसाठी आपण वेगळ्या वेगळ्या रेसिपी शोधत असतो आणि ती पण mutton recipe किंवा चिकन रेसिपी. तर आपण mutton recipe बघणार आहोत आज आणि आज कोयला mutton recipe बघणार आहोत. तर त्याच्यासाठी मी अगोदर मटणाला स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याचबरोबर हळद मीठ लावून ठेवलेलं आहे आणि चार मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक मीडियम साईजचा टमॅटो घेतलेला आहे आणि तो मी आता मस्तमध्ये चिरून घेऊन आता तेलामध्ये भाजून घेणार आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी कढीपत्ता ॲड करणार आहे, जो की तेलामध्ये तडतडेल आणि त्याचा वासही उतरेल. जर तुम्ही कोयला मटण करत असाल पावसाळ्याच्या दिवसामध्ये ते, तर त्याला दही लावा. जर जास्त ऊन असेल दिवसभर आणि त्याच्या ऊन ते नसेल तर मी दही लावत नाही, कारण का ते लवकर खराब होतं. आणि आता ऊन भरपूर आहे त्यामुळे मी दही लावलेलं नाही आहे, फक्त हळद मीठ लावून ठेवलेलं आहे पाच ते दहा मिनटं. आणि आता आपण बघूया याच्यामध्ये काय काय ॲड केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये कांदा, टमॅटो, कढीपत्ता, हिंग, धणा पावडर, जिरा पावडर आणि तसंच थोडीशी हळद ॲड केलेली आहे. आणि हे मस्तमध्ये तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत तेलामध्ये वास लागत नाही त्याला तोपर्यंत. जोपर्यंत कांदा टमॅटो यांचा कलर बदलत नाही, व्यवस्थित भाजले जात नाही, तोपर्यंत त्याच्यामध्ये मटण ॲड करायचं नाही. तर याच्यामध्ये आता व्यवस्थित भाजलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आपण जे हळद मीठ लावलेलं मटण होतं ते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळा मसाला हा मटणाला लागेल. आता पाणी ॲड कसं करायचं तर मटणाला शिजवताना शक्यतो करून पाणी गार वापरायचं नाही, तसंच लगेच ॲड करायचं नाही, कारण त्याची चव वेगळी असते, बदलते. मटणाला तेल तेल सुटल्यासारखं होतं, पाणी सुटल्यासारखं होतं, असं हलवून पाच मिनटं ठेवून द्यायचं आणि पाणी सुटतं आणि मग नंतर आपण ताटावर ताट झाकून ठेवायचं. त्या ताटामध्ये काय करायचं, थोडं पाणी घालायचं आणि तेच पाणी आपल्याला घालायचं आहे मटणामध्ये शिजवताना. ते म्हणजे पाणी गरम झाल्यानंतर आपण त्या मटणामध्ये ओतायचं आहे. असं तुम्हाला किती रस्सा हवा आहे, म्हणजे दोन तांबे पाहिजे रस्सा किंवा आपण म्हणू शकतो पाच सहा वाट्या पाहिजेत तुम्हाला रस्सा, तर त्या पद्धतीने तुम्ही शिजवायचं आहे. म्हणजे गरम पाणी ॲड करत करत मटण शिजवायचं आहे, तरच त्याची चव छान आणि अतिशय छान लागते. तर मी तुम्हाला सांगितलंच ह्याच्या अगोदर देखील, कोयला मटण करताना आपण दही वापरतो, परंतु मटणाला एक मूळची चव असते.
मला मटणाला एक मूळची चव असते, त्यामुळे मी त्यात जास्त मसाले वापरणार नाही आहे. चिकनला तुम्ही वापरू शकता भरपूर मसाले. आणि जर चिकनचा व्हिडिओ पाहिजे असेल तुम्हाला कोयला चिकन म्हणून, तर तुम्ही या माझ्या व्हिडिओवरती जाऊन बघू शकता, चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर वाटण काय लागणार आहे, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्याचबरोबर पाच सहा कांदे चिरून घ्यायचे आहेत, तसंच आल्याचा एक इंच तुकडा आणि पाच सात पाकळ्या लसूण घ्यायचा आहे. आणि हे आपल्याला सर्व भाजून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला ही रेसिपी सव्वा किलोच्या मटणासाठी सांगते आहे. तर एक किलो सव्वा किलो मटण असेल तर एक वाटी खोबरं, तसंच पाच सहा कांदे मीडियम साईजचे, त्याचबरोबर एक टॅमॅटो लागत असतो, तो आपण शिजवताना वापरले, आता वापरायचा नाही. तर आता वाटणाचं मी मेन सांगते तुम्हाला. एक वाटी खोबरं आहे ते चिरून घ्यायचं आणि ते व्यवस्थित भाजून घ्यायचं. जोपर्यंत त्याला लालपणा येत नाही तोपर्यंत ते भाजून घ्यायचं आहे. तसंच कांदा पण करायचा आहे. पाच सहा कांदे घेतले की ते कांदे भाजूपर्यंत पाच सहा कांदे तेव जेवढे चिरून घेतलेले आहेत तेवढे चि व्यवस्थित लालसर भाजूपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आलं लसूण तसंच भाजायचं आहे, जास्त पण करपवायचं नाही, कारण काय कडवटपणा लागतो जास्त करपल्यामुळे. थोड्याशा प्रमाणात आपण भाजायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही भाजला तर अतिशय छान अशी चव लागते. आता हे सगळं मी भाजून घेणार आहे पहिल्यांदा, तुम्ही त्या पद्धतीने बघा आणि मला सांगा तुम्ही कोणत्या पद्धतीने मटण करता किंवा चिकन करता. मी असं वेगवेगळ्या पद्धतीने करत असते, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, अतिशय छान लागतं. चिकन जरी केला असाल तरी छान लागतं आणि मटण जरी केला तर छान लागतं. खूप वेगळी टेस्ट येते कोयला मटण किंवा कोयला चिकनला. तर एकदा ही रेसिपी करून पहा आणि मग मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरायचं नाही की छान झालं की नाही. तर थोडंसं तेल टाकते, कांदा देखील तशाच पद्धतीने लालसर होऊपर्यंत मी भाजणार आहे. आता कांदा देखील आपण असाच भाजून घेऊया लालसर होऊपर्यंत. आणि एक वैशिष्ट्य आहे, जेव्हा आपण मटणाचा मसाला भाजून घेतो तेव्हा आपल्याला ओला मसाला पहिल्यांदा आपण बारीक करायच्या अगोदर भाजला तर त्याची चव वेगळी लागते आणि नंतर फोडणी देताना भाजला तर त्याची चव वेगळी लागते. तुम्ही निरीक्षण करून पाहिला असाल तर मी याच पद्धतीने करते. तुम्ही कशा पद्धतीने करता ते मला नक्की सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्हाला जर व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि मी या चॅनलवरती वेगवेगळ्या पोस्ट करत असते, व्हिडिओज टाकत असते. कशाचे व्हिडिओ टाकत असते तर रेसिपीचे असतात, फिरायला गेलेले असतात असे व्हिडिओ, कुठल्या तर सणासमारंभाचे असतात, तर असे व्हिडिओज पाहायला मिळतील तुम्हाला.
ह्याचं आपण आता वाटण काढून घ्यायचं आहे. ज्या खोबरं भाजलं, आता कांदा भाजला आहे आणि थोडंसं मी आलं घेणार आहे, एक एक इंच आलं आणि तसंच पाच सात पाकळ्या लसणाच्या घेणार आहे आणि त्या व्यवस्थितरित्या भाजून घेणार आहे आणि त्याचं मी पेस्ट करून घेणार आहे. तर हा मसाला मी सुक्यासाठी आणि रश्श्यासाठी दोन्हीसाठी केलेला आहे आणि त्यातील निम्मा मसाला, निम्मापेक्षा निम्मापेक्षा जास्त मसाला हा मी सुक्यासाठी वापरलेला आहे आणि थोडासा कमी हा रश्श्यासाठी ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण मसाल्यासाठी तयारी करून घ्यायची आहे. आता हे भाजलेलं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे, एकदम स्मूथ, जास्त जाड जाड ठेवायचं नाही. जास्त जाड ठेवलं की सगळं फिसकटतं, ते गणितच फिसकटतं. मग ते त्या पद्धतीचं मटण हे वेगळ्या पद्धतीनेच लागणार, मी सांगितलेल्या पद्धतीने लागणार नाही. त्यामुळे मसाला हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. तुम्ही कशा पद्धतीने करताय, कितपत करताय आणि कितपत भाजताय हे सगळं त्या मसाल्यावर डिपेंड आहे. जर तुम्ही हे सगळं कच्चं ठेवला, म्हणजे अर्ध कच्चं ठेवला, थोडं थोडं भाजला आणि बाकीचं सगळं तसंच ठेवला तर त्याला वेगळा वास येईल. आता मसाला करून घेते, तोपर्यंत मटण पण शिजलेलं होतं. तर मसाला बारीक करून घेतला, त्यातील निम्म्यापेक्षा जास्त मसाला मी सुक्यासाठी वापरला आणि थोडासा राहिलेला मसाला हा मी रश्श्यासाठी वापरणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते, आलं लसूण कोथिंबीर एक पेस्ट, तसंच कांदा, तसंच खोबऱ्याची पेस्ट, हे सगळं आपण पेस्ट करून घेतलेले आहेत आणि घातलेले आहेत त्याच्यामध्ये. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे दोन चमचे जिरा पावडर, तसंच दोन चमचे धना पावडर, त्याचबरोबर एक चमचा मटण मसाला, म्हणजे एक चमचा मटण मसाला यूज करायचा आहे आणि हे व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचं आहे. ज्या खाली हल करपून द्यायचं नाही, नाहीतर त्याला वेगळा वास येतो, कडवटपणा लागतो आणि आपला मसाला भाजलेला आहे त्यामुळे आपल्याला सुक्कं करण्यासाठी भरपूर वेळ लागणार नाही, कारण का भाजल्याला म्हणजे शिजलेला प्रमाणातच असतो मसाला तो. आणि ह्याला व्यवस्थितरित्या तेल सुटलेलं आहे आणि आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. पहिल्यांदा हे व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचं आहे आणि मगच ॲड करत राहायचं आहे, नाहीतर तुम्ही ॲडच करत राहाल, ते खाली चिटकून राहील, करपून राहील. त्याच्यामध्येच मटण मसाला मी तुम्हाला सांगितलं एक चमचा ॲड केलेला आहे. त्याचबरोबर हे सगळं पुन्हा एकदा हलवून घेते आणि एक चमचा भगवती चटणी वापरते, म्हणजे जी की लाल तिखट असतं. घरामधील जे लाल तिखट असतं ते मी पाच चमचे वापरलेलं आहे, जेणेकरून मटण हे झणझणीत होईल आणि त्याला एक वेगळा कलर येईल. तर हे सगळं व्यवस्थित भाजून घेते आणि त्याला मी तेल सुटूपर्यंत भाजू देणार आहे, हलवत राहणार आहे. त्याच्यामध्ये जो आपण मटण शिजवताना अळणी रस्सा काढलेला असतो त्यातील अळणी रस्सा त्या मसाल्यामध्ये टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये थोडा वेळ मी शिजवून घेणार आहे हा मसाला.
आता ह्याला देखील पाणी सुटलेलं आहे, तेल सुटलेलं आहे व्यवस्थितरित्या आणि मसाला देखील शिजवून झालेला आहे आपला.
तर हा अळणी रस्सा टाकल्यानंतर देखील एक वेगळं तेल सुटल्यासारखं होतं आणि ते तेल सुटल्यानंतरच आपल्याला समजतं की हा मसाला छान झालेला आहे आणि परफेक्ट जमलेला आहे.
त्याच्यामध्येच आपण आता ॲड करायचं आहे आपलं शिजवलेलं मटण. आणि मटण शिजवलेलं मटण ॲड करताना आपण थोडंसं आणि थो आणि थोडंसं अळणी रस्सा घातला तरी चालेल, कारण का जोपर्यंत तो मसाला त्यामध्ये मुरणार नाही मटणामध्ये तव तोपर्यंत त्याला एक वेगळी अशी चव येणार नाही.
तर ह्याच्यामध्ये थोडासा आणखीन मी अळणी रस्सा ॲड करते आणि त्याच्यानंतर मी शिजवलेलं मटण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे.
म्हणून आपण त्याच्यामध्ये आणखीन एक थोडा अळणी रस्सा ॲड करूया. असं व्यवस्थितरित्या तेल सुटायला हवं आणि मगच.
मटण पण व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, कच्चं कच्चं ठेवायचं नाही, व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आणि हा मसाल्यामध्ये आता हे मटण व्यवस्थित हलवून घेणार आहे, तरच त्याच्यामध्ये चव उतरेल. झालेलं आहे. आता आपण ह्याला हलवून घेऊया आणि छान असं मिक्स होऊपर्यंत. तसंच थोडं वरून मी मीठ घालते, किंचित घालणार आहे, पहिल्यांदा लावलेलं होतं आणि आता थोडंसं घातलेलं आहे मीठ. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते पहिल्यांदा आणि ह्याचा वास अप्रतिम सुटलेला आहे. असं बघता क्षणी पाणी सुटेल असं वास येत आहे सगळ्या घरामध्ये आणि खूप छान झालेला आहे एकंदरीत. आता मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते. तर कोयला मटण कसं करायचं ह्याच्यामध्ये, ज्यांना तूप ह्याच्यामध्ये आवडत नाही मटणामध्ये, परंतु वेगवेगळ्या रेसिपी खायला आवडतात, त्यांना मी वेगळी गोष्ट वेगळ्या पद्धतीने कोयला मटण दाखवते, दाखवण्याचा प्रयत्न करते. तर छान झालेलं आहे एकंदरीत, तशीच टेस्ट लागते कोयला मटणसारखी. आणि जे कोळसे आहेत ते आपण गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही मार्केटमध्ये पण मिळू शकतात कोळसे तसे वाळले. जर नसेल मिळत तर घराजवळ आसपास किंवा तुम्ही स्वतः चूल पेटवत असाल तर ते कोळसे देखील असू शकतात. तर ते कोळसे असे तापवून घ्यायचे आहेत, लालसर करून घ्यायचे आहेत आणि जे मटण आहे त्याच्यामध्ये एक खोलगट भाग तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला प्लेट ठेवता येईल असा भाग तयार करून घ्यायचा आणि ते कोळसे त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. तुम्ही बघा पुढे पुढे मी काय करते, तर तशी प्रोसेस तुम्ही करायची आहे. लहान मुलांनी करू नका, शक्यतो करून आपले जे वडीलधारी माणसं आहेत त्यांनीच करा, कारण का कोळसे ते भाजण्याची शक्यता असते.
एक कोळसे लाल झालेले आहेत. आपण आता ते प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि ते मटणामध्ये ठेवून द्यायचं आहे. ते कशा पद्धतीने ठेवायचं आहे मी दाखवते तुम्हाला थोड्याच वेळात. तर अतिशय आत्ताच छान वास सुटलेला आहे. आता कोळशानंतर जी ठेवल्यानंतर जी प्रोसेस आहे ती खूप वेगळी आहे आणि खूप छान असा वास सुटतो त्याला. तर हे जे कोळसे घेतलेले आहेत मी प्लेटमध्ये आणि त्या प्लेटवर त्या प्लेटवर एक ते दोन चमचे मी तूप घालणार आहे. म्हणजेच कोळशांवर आपल्याला तूप वतायचं आहे आणि धूर येतो आणि तो धूर आणि तो वास येतो वेगळ्या प्रकारचा, तो वास आपल्याला बाहेर जाऊन द्यायचा नाही त्या मटणाच्या. तर त्याच्यासाठी आपण त्याच्यावरून घालणार आहोत एक प्लेट आणि त्याच्यावरती ठेवणार आहोत काहीतरी ओझं. मी ओरवंटा ठेवलेला आहे आमच्या घरातील, तुम्ही असं जाडमध्ये काही ठेवू शकता, डबा ठेवू शकता आणि त्याला थोडीशी कणिक घेऊन पॅक केलेला आहे जिथून वास येणार नाही, असं बाहेर जाणार नाही अशा पद्धतीने. तर हे एकंदरीत छान तयार झालेलं आहे. खूप छान आणि अप्रतिम रेसिपी आहे, तुम्ही करून पहा. तुम्हाला आवडले असल्यास मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आजचा मेनू सांगायचा राहिला आमचा काय काय होता, तर कोयला मटण होतं, तसंच तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, अळणी रस्सा आणि अंडा करी, चव भाकरी आणि कांदा आणि लिंबू असा आमचा मेनू होता. तर सगळ्यांना हॅपी न्यू इयर. आणि जाता जाता कुणी
जर तुम्हाला पांढरा रस्सा, तांबडा रस्सा किंवा अळणी रस्सा शिकायचा असेल, बनवायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला बघायचं आहे रेसिपी, तर मी बनवून दाखवेन तो व्हिडिओ. आणि जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. Thank you. पुन्हा भेटूया पुढच्या अशा इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.